शासकीय रुग्णालयात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बाळाचा मृत्यू. शासकीय जिल्हा रुग्णालयात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका गरोदर महिलेच्या बाळाचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. संतप्त नातेवाईकांनी संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रियंका सुनील बोडके, वय तीस, या गरोदर महिलेची प्रसूतीसाठी तेवीस मार्च रोजी रुग्णालयात दाखल करण्यात आली होती. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तिला वेळेत उपचार मिळाले नाही, त्यामुळे तिच्या बाळाचा मृत्यू झालाय. नातेवाईकांच्या आरोपानुसार डॉक्टरांनी वेळीच शस्त्रक्रिया केली नाही, तसेच योग्य उपचारही दिले नाही, त्यामुळे नवजात बाळाला जीव गमवावा लागला. या प्रकरणानंतर मृत बाळाच्या कुटुंबियांनी जिल्हा शल्य चिकित्सकांकडे तक्रार दाखल केली असून दोषी डॉक्टरांवर कठोर कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. संबंधित प्रकरणाची चौकशी करून जबाबदार डॉक्टरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
बबन मुरलीधर बोडके, तळवाडे. माझी सून प्रियंका सुनील बोडके, हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरले होते आणि ती कळा द्यायला लागली दोन वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. आठ महिन्याच्या महिलांचं सिजर होतं, नऊ महिने नऊ दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडेत, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री नऊ वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 म मृत अवस्थेत बाहेर आलं. आता असा अन्याय कोणावर होऊ नये, या डॉक्टर टीम कठोरात कर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
माझं नाव आशा रवींद्र आपसुंदे, मी जांबुटके गावची आहे. माझी मुलगी तळवडा इथे दिलेली होती. तिला तिच्या घरच्या माणसांनी अ, त्र्यंबकेश्वर इथं ॲडमिट केलं. तिथे तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं वजन जास्त आहे आणि मुलीची येण्याची वाट कमी आहे, म्हणून तुम्ही अ, सरकारी सिव्हिलला सिव्हिलला दवाखान्यामध्ये न्या आणि तिचं सिजर करा.
सिव्हिलला
म्हणून आम्ही तात्काळ तिला इथं हलवलं, इथं आणलं, इथं ॲडमिट केलं आणि आम्ही डॉक्टरांना ते म्हणे नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून बारा वाजेपर्यंत वाट बघितली आणि तिथून वारंवार आम्ही म्हणत होतो की आम्ही अ, पुरीला सिजर करा, सिजर करा.
सिजर करा, आम्ही म्हणलो सिजर करा. त्यांनी काय सांगितलं आम्हाला का ती नॉर्मल होईल, कशाला तुम्ही दुखणं करून घेत्या. आम्ही थांबून घेतलं. आम्ही त्यांना रवरव म्हणायचो, अहो आमच्या पुरीची तशी कोत राहिली नाही, तुम्ही तिचं सिजर करा.
आणि शेवटी माझी मुलगी
त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही. त्यांनी शेवटी रात्री काय केलं, आम्ही दोघी जणी होतो, आम्हाला बाहेर काढून दिलं आणि मी खिडकी तिकडं दाराच्या दरवाजामध्ये उभी राहिले. उभी राहिले ते त्यांनी डॉक्टरना ना डायरेक्ट तिचं पोट दाबले गेलं, पोट दाबले गेलं आणि त्यांच्या संगत चार पाच जणी सिस्टरनी होत्या, त्यांनी पण तिचं खूप हाल केलं.
आणि धबा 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 मारत होते
आम्ही धाबा धाबा मारत होत्या, आम्ही ते पण ऐकलं. तिचं मारलं पण डॉक्टरला सांगितलं आम्ही सिजर करा, तर आम्ही सांगितलं पैसे लागतील.
आणि डॉक्टरला सांगितलं शि- सिजर करा तर सिजर करा, तर त्यांनी मला हे सांगितलं का पैसे लागतील. एक मराठा समाजाची स्त्री ते दवाखान्यात ॲडमिट होती म्हणून.
हा, एकच होती आमचीच होती.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.